सरकारनं शेतकऱ्याला पूर्णतः या सरकारने शेतकऱ्याची फसवणूक केली. आज शेतकऱ्याला अठरा हजार रुपये हेक्टरी, अठरा हजार पाचशे रुपये हेक्टरी सांगितले, मात्र प्रत्यक्षात या शेतक शेतकऱ्यांच्या हातावर सहा सहा हजार, पाच पाच हजार टेकवून शेतकऱ्यांची फसवणूक करण्याचं काम इथल्या सरकारनं, इथल्या व्यवस्थेने केलेलं आहे. पंचावन्न हजार रुपये सांगितले होते आम्हाला तीन हेक्टरला, एक रुपये अजूनही काय अनेक शेतकऱ्यांना मिळाला नाही. म्हणजे शेतकऱ्याला फसवण्याचं काम या सरकारने चालवलेलं आहे. सरकारने निवडणुकीच्या पूर्वी घोषणा केली होती की आम्ही त्या ठिकाणी शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू, त्या देवेंद्र फडणवीसांनी घोषणा केली होती. मात्र प्रत्यक्षात आज जेव्हा सातबारा कोरा करण्याची वेळ आली तेव्हा मात्र हेच देवेंद्र फडणवीस, हे भाजप सरकार या ठिकाणी शेतकऱ्याला कर्जमाफीपासून वंचित ठेवतंय. या ठिकाणी नागपूरमध्ये जे सन्माननीय रविकांत तुपकर बच्चू कडूंनी जे आंदोलन चालू केलंय त्यांनाही सरकार दडपण्याचा प्रयत्न करते. या अनुषंगाने आम्ही या ठिकाणी या तहसीलवर चढलोय. जर सरकारने आमची दखल घेतली नाही तर येणाऱ्या काळामध्ये आम्ही मंत्रालयाच्या सातव्या मजल्यावर त्या ठिकाणी चढू आणि तिथून उड्या घेऊ. वाढीव हजार वाढीव अठरा हजार अनुदान शेतकऱ्यांना वाढीव अठरा हजार शेतकऱ्यांना अनुदान, शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी खऱ्या अर्थाने या देवेंद्र फडणवीस सरकारनं शेतकऱ्यांना फसवण्याचं काम केलं.
मिळालंच पाहिजे. मिळालंच पाहिजे. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे.
या सरकारमुळे आज शेतकरी इथला उद्ध्वस्त झाला असताना इथलं सरकार, इथलं प्रशासन एक शेतकऱ्यांची दखल घ्यायला तयार नाही. परिस्थिती या सरकारने आणून ठेवलेली आहे. जोपर्यंत आमच्या मागण्याची दखल घेणार नाही तोपर्यंत आम्ही या या ठिकाणावर इथून उतर खाली उतरणार नाही.
मिळालाच पाहिजे.
शेतकऱ्यांना न्याय शेतकरी एकजुटीचा शेतकरी एकजुटीचा शेतकऱ्यांना फसवणाऱ्या या भाजप सरकारचा.
मिळालाच पाहिजे. विजय असो. विजय असो. विकास.
तर मुळा मुळातच या राज्य सरकारने या राज्यामध्ये असल्या असणारे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी निवडणुकीपूर्वी शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू म्हणून असा आश्वासन शेतकऱ्यांना त्या ठिकाणी दिलं होतं. मात्र प्रत्यक्षात हे सरकार सत्तेमध्ये आल्याच्या नंतर देवेंद्र फडणवीसांना शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्याचा विसर त्या ठिकाणी पडला. या अनुषंगाने तसेच महाराष्ट्रामध्ये हे सरकार आल्याच्या नंतर खूप मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली. अतिवृष्टी झाल्याच्या नंतर त्या ठिकाणी या सरकारने शेतकऱ्यांना आम्ही दिवाळीपूर्वी मदत देऊ आणि कोरडवाहू शेतकऱ्यांना साडे अठरा हजार रुपये प्रति हेक्टर तीन हेक्टरच्या मर्यादेमध्ये त्या ठिकाणी बागायती शेतकऱ्यांना तसेच फळबाग फळबागाला या ठिकाणी भरघोस अशी मदत देऊ या सरकारने जाहीर केली. मात्र जाहीर झाल्याच्या नंतर दिवाळी संपून गेली, प्रत्यक्षात शेतकऱ्यांच्या खात्यावर एक रुपयाही अद्यापही आला नाही. या अनुषंगाने सरकार आम्हाला फसवण्याचं काम करते आणि नागपूरला जो मोठ्या प्रमाणावर आज बच्चू कडूंनी असेल, रविकांत तुपकर असेल यांनी जो शेतकऱ्यांचा निर्धार त्या ठिकाणी चालवलाय याला पाठिंबा देण्यासाठी आम्ही आज गोरेगावच्या अप्पर तहसील कार्यालयावर चढलोय आणि सरकारला या माध्यमातून संदेश देतोय की सरकारने जर आमची तत्काळ दखल घेतली नाही तर मंत्रालयाच्या सातव्या मजल्यावर चढायला सुद्धा आम्ही माघार मागं पुढे बघणार नाही, एवढं मात्र निश्चित आहे.